नमस्कार मंडळी, Sixth Sense Info चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजचा विषय आहे कोणत्या प्रकारचं नाक असलेल्या महिला कशा प्रकारे भांडतात. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे, निसर्गाने आपल्याला प्रत्येकाला एक ठेवण दिलेली, प्रत्येकाला एक रुपडं दिलेलं आहे आणि नाक हा अतिशय महत्त्वाचा भाग आहे. त्यामुळे अशा नाकावरनं खूप म्हणी आहे, म्हणजे नाकाने कांदे सोलणे किंवा अजून कोणी म्हणतं तिला नाक आहे का, त्याला नाक आहे का, वगैरे वगैरे. मित्रांनो, हे जे नाकाचे प्रकार असतात ना, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचं नाक असतं, म्हणजे मोठं असतं, कोणाचं छोटं असतं, कोणाचं बसकं असतं, अशा वेगवेगळ्या प्रकारचे नाकं असतात. काहींचं बागदार असतं तर काहींचं फार छोटं नाक असतं मित्रांनो. आणि आता ह्या विविध प्रकारच्या नाकाचं नाक असणाऱ्या महिला कशा प्रकारे भांडतात मित्रांनो, ही निरीक्षण शक्ती आहे. अनेक महिलांच्या गोष्टी असतात, अभ्यास आहे, या स्टडी आहे, याच्यामुळे मला असं वाटलं की या महिलांचे गुणवैशिष्ट्ये असतात आणि या नैसर्गिक गुणधर्म आहेत, लक्षात घ्या, आणि हे कधीही लपून राहत नाही. मग अशा प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे नाक असलेल्या महिला कशा भांडतील त्याबद्दलचा हा व्हिडिओ मित्रांनो शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, तुम्हाला सांगतो, जी महिला जिचं नाक एकदम बाकदार आहे आणि पोपटासारखं आहे, लक्षात घ्या, परत एकदा ऐका, ज्या महिलेचं नाक बाकदार आहे किंवा पोपटासारखं असं वक्राकार असं आहे, लक्षात घ्या, अशी महिला भांडत असताना सुद्धा फार गोड बोलते, लक्षात घ्या. ती भांडते का नाही हेच समजत नाही, गोड बोलून हळूच टोमणे मारत असते, अतिशय धूर्त, अतिशय अतिशय हुशार आणि ती बरोबर तिचा प्रभाव पडत असतो, ती अशी समजत नाही नेमकी भांडते का भांडत नाही, लक्षात घ्या. अशा प्रकारे ते बागदार नाक असणाऱ्या महिला भांडतात. त्याच्यानंतर दुसऱ्या एक प्रकारची गोष्ट, ज्या महिलेचं नाक सरळ असतं, लक्षात घ्या, ज्या महिलेचं नाक सरळ असतं ती महिला नाकाच्या समोर बघून चालत असते, ती इकडे तिकडे बघत नाही, स्ट्रिक्ट फॉरवर्ड असते, तिला समोरच्याच गोष्टी आवडतात, तिला इकडच्या तिकडच्या गोष्टी माहीत नसतात, जे आहे ते तसंच. हे लोक थोडे स्ट्रिक्ट असतात, थोडीशी प्रशासनामध्ये सुद्धा एकदम कडक असतात आणि त्यांचा वचक असतो आपल्या प्रशासनावरती. मग अशा ज्या महिला आहेत, जर भांडायला जर लागल्या, यांचं भांडणंसुद्धा त्याच पद्धतीने असतं, लक्षात घ्या. मग ते तेव्हा असं म्हणा, माझी पद्धत म्हणजे पद्धत आहे, नियम फॉलो करायचे तुम्हाला फॉलो करायला लागते, सगळ्यांसाठी आपले नियम असेच फॉलो आहेत, लक्षात घ्या. अशा प्रकारे जसं मगाशी मी तुम्हाला बागदार नाकाच्या महिला, ते म्हणशील अहो काका तुम्हाला काय कळत नव्हतं का, आणि तुम्ही ते असं करायला पाहिजे होतं, आणि तुम्ही हे काय समजत नाही का, तुम्ही एवढे मोठे असून कसं काय असं करता वगैरे, एकदम गोड बोलून ज्या बागदार नाका, तशी ही सरळ नाकावर अशी नाही, स्ट्रिक्ट फॉरवर्ड. <coughs> ती म्हणणार की नाही, अजिबात नाही, सगळ्यांना रूल म्हणजे रूल, स्ट्रिक्ट म्हणजे स्ट्रिक्ट, सगळ्यांना एकच नियम. त्याच्यानंतर पुढे बघूया मित्रांनो, काही महिलांचं नाक तुम्ही लक्षात घ्या का मध्येच एक उंचवट असतो किंवा खड्डा असतो असं समजा. पहिल्यांदा आपण घेऊ का ज्या महिलेचा नाकावरती खड्डा असतो, अशा महिला थोड्या निराश असतात, निगेटिव्ह असतात, कष्टाळू जीवन असतं यांचं, स्ट्रगल करणारे असतात, लक्षात घ्या. आणि त्यांचं असं असतं की लक्षात घ्या, त्या एकदम शक्यतो कोणाच्या भानगडीत पडत नाही, पण भांडायला लागल्या तर मग कोणाचं काही खरं नाही, लक्षात घ्या. ते काय बोलतील काय भरोसा नाही. नाकावर खड्डा असणारी महिला बोलण्याच्या बाबतीत ती अजिबात कोणाला घाबरत नाही आणि ती जर वाईट शब्द बोलू शकते, घाणेरड्या गोष्टी पण बोलू शकते, शिव्या पण घालू शकते. सरळ गेलं की तुम्हाला तर सांगू नका रे माझ्याकडे किती असे येतात किती जातात, आणि तुझ्यासारखे फार पाहिले, आमच्याकडे इतक्या मोठमोठ्या गप्पाट्या मारतील. <coughs> भले अशा महिलेच्या घरी खायला नसलं ना तरी ती अशाच प्रकारे हे करेल, लक्षात घ्या. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो पुढची एक व्यक्ती तुम्हाला मी सांगतो की ज्या महिलेचं नाक छोटं आहे, ज्या महिलेचं नाक छोटं असतं या महिला शक्यतो कोणाच्या भानगडीत पडत नाहीत, एक सर्वसामान्य या गोष्टीमध्ये राहतात. कोणी भांडलं तर त्याला फक्त सपोर्ट करा, तू कर, कोणी काय केलं का नाही तू कर, लक्षात घ्या, एवढंच करत असतात. किंवा एखाद्याला म्हणतं मी तुझ्या बाजूला आहे ना, तुझं हे करत राहतो वगैरे. आणि भांडण जर ह्या एकदा जर पेटल्या, म्हणजे पहिले पेटत नाही, पेटल्या तर मग कोणाच्या यानं थांबत नाही. <coughs> तिसरी अजून सगळ्यात महत्त्वाचा एक नाकाचा प्रकार आहे तो म्हणजे नाक सरळ असतं पण पुढच्या बाजूने वर आलेलं असतं. ज्या महिलांचं नाक सरळ असतं आणि पुढच्या बाजूने वरती आलेलं असतं ना मित्रांनो, यांचा हात कोणी भांडणामध्ये पकडू शकत नाही. यांच्याशी न भांडलेलंच बरं, डोकं न लावलेलं बरं, कारण त्या एकदा चिडल्या तर त्या कोणाच्या बापाला त्या ऐकत नाहीत, लक्षात घ्या. मग ते काय बोलतील काय असा विषय नाही, आणि त्यांना ते पटतच नाही, त्यांना काय चुकीचं काय खरं त्याच्याशी काय घेणं देणं नसतं, लक्षात घ्या. आता हे मी नाकाच्या गोष्टी सांगितल्या, पण ते नाक जर त्याच्यातही जर कपाळापासून जर असेल, एखाद्या महिलेचं नाव डायरेक्ट कपाळापासून सरळ महिलेचं नाक असेल तर त्याचं लेवल एकदम स्टँडर्ड आणि उच्च कोटीची असते. ज्या महिलेचं नाक कपाळापासून बाकदार असेल ती महिला इतकी प्रभावी असते का ती साधं बोललं ना तरी भांडणं मिटू शकतात, लक्षात घ्या. फेंदरलेलं नाक असतं किंवा बसक्या नाकाच्या महिला असतात ना, त्या काय कोणाचं ऐकत नाही, काही नाही. तुम्हाला सांगतो कशातही भांडतात, त्यांना विषयाची गरजच नसते. जसं नाकावर खड्डा असणाऱ्या महिलांचं सुद्धा असतं, भांडतात वगैरे. <coughs> मित्रांनो, हा जो व्हिडिओ बनवला आहे काहीतरी उगाच वाद निर्माण करणं किंवा काहीतरी सांगणं किंवा कोणाचे उणे दुणे काढणं असंही काही नाही. परंतु मित्रांनो, जर एक आता हे मी गुणवैशिष्ट्य सांगितले, नैसर्गिक गुणवैशिष्ट्ये, पण एखाद्या व्यक्तीने जर तिला कळालं की बाबा माझं असं नाक आहे, मग मी खड्डा आहे, मी कुठं भांडते, अशी एखादी महिला म्हणू शकते. चांगली गोष्ट आहे, तिने शिकावं आणि भांडू नये, लक्षात घ्या. पोपट नाक करणारी महिला गोडच बोलणार. जगात तुम्हाला पोपट नाकी महिला तुम्हाला भांडताना दिसताना सुद्धा त्याच्यामध्ये फार असं दिसणार नाही तुम्हाला, एकदम माधुर्य आणि गोडवच दिसेल तुम्हाला, कारण ते गोडबोलीच लोक मंडळी असतात, लक्षात घ्या. बागदार नाक असलेले लोक, हे वैशिष्ट्य आहे. त्याच्यामुळं कोणी याचा वैयक्तिक काही घेऊ नये. एक ज्ञान मनोरंजन या दृष्टिकोनातून असा हा व्हिडिओ बनवलेला आहे. कोणाच्या भावना दुखावण्याच्या याच्यामध्ये काही हेतू नाही आहे आणि अभ्यासाच्या दृष्टीने नैसर्गिक दृष्टीने सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.